नमस्कार, GARJA RAIGAD साद संवाद या वृत्तवाहिनीत आपलं स्वागत आहे. तर चला पाहूया आजच्या घडामोडी. कोपरोलीमध्ये सर्वाधिक मताधिक्य देणार असे प्रतिपादन विकास म्हात्रे यांनी केले. जिल्हा परिषद वडखल गटाच्या भाजपचे उमेदवार प्रभाकर म्हात्रे उर्फ हरिओम आणि पंचायत समितीचे उमेदवार विवेक म्हात्रे यांचा प्रचार कोपरोली गावात सुरू असताना कोपरोली गावचे प्रतिष्ठित नागरिक तथा राष्ट्रवादी पदाधिकारी विकास शेठ म्हात्रे यांनी प्रसार माध्यमांशी बोलताना सांगितले की कोपरोली गावातून एक नंबरचे मताधिक्य हे हरिओम शेठ आणि विवेक म्हात्रे यांना देऊ. कोपरोली गावात प्रचारादरम्यान कोपरोली गावातून मोठ्या प्रमाणात पाठिंबा भाजपच्या दोन्ही उमेदवारांना मिळत होता. मागील 2 वर्षापूर्वी कोपरोली गावच्या खारबंदिस्तीचे काम हरिओम यांनी स्वखर्चातून केल्याने कोपरोली गावच्या ग्रामस्थांनी त्यांना मतदान रूपी आशीर्वाद देऊन परतफेड करण्याचे ठरविले असल्याने कोपरोली गावात प्रचारादरम्यान उत्स्फूर्त प्रतिसाद नागरिकांमधून प्रभाकर शेठ म्हात्रे यांना आणि विवेक म्हात्रे यांना मिळत आहे. यावेळी राष्ट्रवादीचे पदाधिकारी विकास म्हात्रे, उमेदवार प्रभाकर म्हात्रे तथा हरिओम उमेदवार विवेक म्हात्रे तसेच कोपरोली ग्रामस्थ यांनी प्रसार माध्यमांसमोर आपले मत मांडले.
ग्रामस्थ मंडळीच्या वतीने मी आजच्या महायुतीच्या प्रचार रॅलीच्या सोबत आलेल्या सर्व कार्यकर्त्यांचे मनपूर्वक स्वागत करत आहे. आज वडखल जिल्हा परिषद मतदारसंघ, वाशी पंचायत समिती मतदारसंघाचे दोन्ही उमेदवार हरिओम शेठ आणि विवेक म्हात्रे आज कोपरोली गावाला प्रचाराच्या निमित्ताने भेट द्यायला आलेले आहेत. त्यांचे मी माझ्या ग्रामस्थ मंडळीच्या तर्फे मनपूर्वक स्वागत करतो आणि कोपरोली गावातून दोन्ही उमेदवारांना जास्तीत जास्त मताधिक्य कसे मिळेल ते प्रयत्न करून मग जास्तीत जास्त मताधिक्य देईल, त्याबद्दल तिल मात्र शंका नाही आहे.
शेठ, एक असं आम्ही ऐकलंय की ह्या संपूर्ण कोपरोली खलाटीची काहीतरी खार बंदिस्ती होती, ती खार बंदिस्तीला काय इथल्या उमेदवारांनी मदत केली असं काय?
नक्कीच आहे. हरिओम शेठच्या माध्यमातून आणि JSWच्या माध्यमातून ही आमची कोपरोली गावची खार बंदिस्तीचं काम झालेलं होतं आणि त्यामुळे थोडं आता खारा पाणी येणं कमी झालेलं आहे. पण परत एकदा मी हरिओम शेठला विनंती करतो की हा जे काम आहे तो आपण पुढे जिल्हा परिषद निवडून गेल्यानंतर आपण त्याच्यामध्ये चांगले लक्ष दिले पाहिजे, कारण आज जवळजवळ 40-45 वर्षे झालेले आमच्या कोपरोली गावाला, कोपरोली गाव सुद्धा भाताचं एक कोठार होतं. जसं दादर गाव भाताचं कोठार होतं, तसंच कोपरोली गाव भाताचं कोठार होतं. आज भयंकर आमची मंडळी त्या जमिनीपासून वंचित राहिलेली आहे, कारण तिथे सर्व मँग्रोव्ह उत्पन्न झालेले आहे. त्यामुळे काही लोकांना ती शेती करता येत नाही. म्हणून मी महायुतीच्या माध्यमातून हरिओम शेठना विनंती करतो आणि आपले या जिल्ह्याचे खासदार असतील, या तालुक्याचे आमदार असतील, यांना सुद्धा एक विनंती करतो की हे युद्ध पातळीवर खारलाईनचं काम होणं कालाची गरज आहे.
आपण आता उमेदवारी करत आहात आणि निवडणुकीला सामोरे जातात, मुद्दा कोणता असेल की ह्या मुद्दा घेऊन तुम्ही आता जात आहात?
मी भारतीय जनता पार्टीचा अधिकृत उमेदवार म्हणून आणि महायुतीचा अधिकृत उमेदवार म्हणून आज कोप्रोली गावात प्रचार रॅलीसाठी आम्ही फिरत आहोत. आज मला अभिमान वाटलं की मी मागे 2-3 वर्षाच्या अगोदर ही बंदिस्ती, कारण ह्या गावात पाणी यायचं, खारा पाणी, ग्रामस्थांच्या वतीनं सुहास म्हात्रे असतील, विकास भाऊ असतील, प्रवीण भाऊ असतील आणि सर्व ग्रामस्थ यांच्या वतीनं मी खारबंदिस्ती बांधली होती. मला JWमधून सुद्धा काही पेमेंट आलेलं नाही. मी स्वखर्चात ही बंदिस्ती केली होती. मी एक राईस मिल किंवा गिरणवाल्याचा मुलगा असल्याकारणानं शेतीचा काय विषय असतो तो गिरण मालकांनाच माहिती असतो. शेती असेल तर गिरण मालक चालतील किंवा राईस मिल चालतील आपल्या. या अनुषंगात मी या कोप्रोली गावासाठी काही काम केलं नव्हतं त्यावेळेला. तेव्हा ग्रामस्थांनी, दिनेश सदस्यसुद्धा त्यावेळेला होते, की सांगितलं हरिओम भाऊ काय काम करत असेल तर आम्हाला फक्त एक बंदिस्तीचा काम करून द्या, फक्त खांड बांधा. पण योगायोगाने मला कॉन्ट्रॅक्टर चांगला मिळाल्यामुळं मी खांड पण 2 किंवा 3 होत्या त्या बांधल्या आणि बंदिस्तीसुद्धा केली. त्याचप्रमाणे डोंगरीवाल्यांसाठी पाण्याची समस्या भरपूर उद्भवत होती की 10-15 वर्ष पाणी नव्हता जात, ते सुद्धा आपण जिल्हा परिषदच्या माध्यमातून, निलिमाताईच्या माध्यमातून आपण हे काम केलं. आता त्या दिवशी खासदार धैर्यशील दादा पाटील यांच्या निधीतून आपण कृपादेवी मंदिराच्या इथला नारळ फोडलेला होता, वाढवला होता की रस्त्याचा सुद्धा तो शेतकऱ्यांना येण्या जाण्यासाठी भरपूर प्रश्न उद्भवत होता, त्यामुळे त्यासुद्धा पायवाट्याचं आपण काम केलेलं आहे.
कृपादेवी मंदिराचा.
अशा अनेक समस्यांचं आपण या कोप्रोली गावासाठी पुढं पण भविष्यात करणार आहोत. गटार लाईनसुद्धा आहे, MRGSमधून सुद्धा कामं टाकलेली होती, परंतु आता आचारसंहिता लागल्यामुळं तो सुद्धा आपण काम ठेवलेला आहे. भविष्यकाळात भारतीय जनता पार्टी महायुतीचा मी उमेदवार निवडून तर येणार, पण ही राहिलेली छोटी मोठी कामं गटाराची असतील, पायवाटा रस्ते असतील, हे सातत्याने प्रयत्न करून निधीचा कुठलाही अभाव न पडून देण्यासाठी त्या दिवशी आमचे नेते रवींद्र चव्हाण साहेब, आदरणीय धारप साहेब होते, खासदार साहेब होते, आमदार साहेब होते, यांच्या मार्गदर्शनाखाली सांगण्यात आलं की कुठलाही निधी कमी पडून देणार नाही.
तसंच आपल्याबरोबर पंचायत समिती वाशी गणाचे उमेदवार आहेत विवेक म्हात्रे. विवेक म्हात्रे, आपण मतदारांना कोणते आव्हान करणार आहात?
मतदारांना मी हे आवाहन करू इच्छितो की मी आज भारतीय जनता पार्टी व महायुतीचा अधिकृत उमेदवार म्हणून पंचायत समितीवर आज इलेक्शन लढत आहे व तसेच आज कोपरोली गाव हे माझ्यासाठी समजा कमी परिचयाचं आहे, कारण की मला वाशी विभागामध्ये सर्व ओळखतात, पण कोपरोलीमध्ये थोडासा नौकाच आहे मी, पण विकास शेठ आहेत, आपल्या भाजपचे कार्यकर्ते सर्व. तर मी एक सांगू इच्छितो, कोपरोली गावामध्ये आता ज्या आम्ही समस्या बघितलेल्या आहेत येताना, जसे गटाराचं आहे, रस्त्याचं आहे आणि खार बंदिशीचा एक मेन यांचा जो विषय आहे तो आम्ही लवकरात लवकर मार्गी लावण्याचा हरिओम शेठ मार्फत, जिल्हा परिषद मार्फत आणि पंचायत समितीमार्फत आणि JSW कंपनीमार्फत आम्हाला जेवढं करता येईल तेवढं या गावाचा विकास आम्ही करू, हे शब्द आम्ही आज दोघंही इथं देतो आहोत.
RPI Pen तालुका अध्यक्ष विजय अडसुले. माझा महायुतीला पूर्णपणे पाठिंबा आहे आणि हरिओम शेठला पण आमचा पाठिंबा राहील गावाकडून.
आमच्या ग्रामस्थांच्या वतीनं मी असा शब्द देतो की जिल्हा परिषद उमेदवार आणि पंचायत समितीचे उमेदवार ह्यांना जास्तीत जास्त मताधिक्याने या कोपरोली गावातून आम्ही निवडून देऊ नक्कीच, हे एवढे शब्द बोलतो आणि मी थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
तर अशाच अनेक ताज्या घडामोडी पाहण्यासाठी GARJA RAIGAD साद संवाद या वृत्तवाहिनीला सबस्क्राईब करून बेल आयकॉनवरती क्लिक करा.